Good evening friends. पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी आज एक नवीन व थोडी ॲडव्हान्स स्वरूपाची संकल्पना घेऊन आलेलो आहे. जवळजवळ आपल्या सर्वांसाठी माझ्याकडे 15 वाक्य आहेत आणि त्या 15 मराठीतील वाक्यांचं आपल्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन म्हणजे भाषांतर करायचे आहे. मग आता भाषांतर करण्यासाठी आपल्याजवळ व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसंग्रह किंवा शब्दसंपदा असली पाहिजे, कारण कोणतीही भाषा ही शब्दांनी बनलेली असते आणि कोणत्या शब्दाला इंग्रजीमध्ये किंवा इंग्रजीतील कोणत्या शब्दाला मराठीमध्ये काय शब्द आहे हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही, कळत नाही, तोपर्यंत आपण कोणत्याही वाक्याचं ट्रान्सलेशन एखाद्या कोणत्याही भाषेत करू शकत नाही. कारण की आपण दैनंदिन जीवन जगत असताना व्यवहारामध्ये एकमेकांशी संभाषण, चर्चा किंवा बोलत असताना अशा प्रकारची हजारो वाक्य आपण वापरत असतो. पण प्रत्यक्षात अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलतात हे जर आपणास माहीत झाले तर आपण इंग्रजी भाषासुद्धा अतिशय सुंदर आणि उत्कृष्टरित्या बोलू शकतो. आता अगोदर मी वाक्य वाचतो, नंतर आपल्याला उर्वरित एक्सप्लेनेशन करणार. माझ्याकडे काल एक जुनी सायकल होती. माझ्याकडे काल एक जुनी सायकल होती. तिच्याकडे लहानपणी एक गोड बाहुली होती. त्याच्याकडे पूर्वी एक मोठा बाग होता. बाग म्हणजेच बगीचा. आमच्याकडे गेल्या वर्षी बरीच पुस्तके होती. त्यांच्याकडे त्यावेळी एकही पैसा नव्हता. रमेशला काल थोडा ताप होता. सीमाला तिच्या शाळेत अनेक मित्र होते. गावाला पूर्वी पाण्याची समस्या होती. राजाकडे मोठे सैन्य होते. आम्हाला कालच्या पार्टीत खूप मजा आली होती. त्याला सकाळी थोडी घाई होती. तुमच्याकडे आधी हा विचार होता का? शेतकऱ्यांकडे गेल्या हंगामात चांगले पीक होते. माझ्या आजीकडे खूप जुने दागिने होते. देवाला सर्वांना ज्ञान देण्याची शक्ती होती. आता एकंदरीत या सर्व 15 वाक्यांचं जर आपण निरीक्षण केलं, बारीक सूक्ष्म अभ्यास केला, तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की या प्रत्येक वाक्याच्या शेवटी होती, होता, होते, होतात, न होता अशा या वेगवेगळ्या प्रकारची शब्द आपल्याला बघायला मिळतात.
आणि इकडे सुरुवातीला माझ्याकडे, तिच्याकडे, आमच्याकडे, त्यांच्याकडे, तिच्याजवळ, त्यांच्याजवळ असे शब्द आहेत. तर अशा प्रकारची वाक्य मी आपणास शिकवलेली आहेत की सुरुवातीला माझ्याकडे होता, तिच्याकडे होता, राकेशकडे होता, लोकांकडे होते, राईट? कडे किंवा जवळ. माझ्याकडे म्हणजे माझ्याजवळ, तिच्याकडे म्हणजे तिच्याजवळ, आमच्याकडे म्हणजे आमच्याजवळ आणि शेवटी होता, होती, होते, होतात, न होता अशा वेगवेगळ्या प्रकारचे शब्द बघायला भेटते. तर अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये विद्यार्थी मित्र हो, आवर्जून हॅडचा उपयोग केला जातो. म्हणजे एखादी गोष्ट माझ्याकडे होती केव्हा? भूतकाळात. उदाहरणार्थ, I had bicycle. माझ्याकडे सायकल होती, म्हणजे आज नाही, भूतकाळात होती ना. मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझ्याकडे होती. We had television. आमच्याकडे TV होता. आमच्याकडे TV होता, पण आज नाही, बरोबर? She had friends. तिच्याकडे मैत्रिणी होत्या किंवा तिच्याकडे मित्र होते किंवा तिला मित्र होते, बरोबर? My father had money. माझ्या वडिलांकडे पैसे होते, म्हणजे आज नाही. My son had books. माझ्या मुलाकडे पुस्तके होती, पण आज नाही, right? I had new bungalow. माझ्याकडे नवीन बंगला होता, पण आज नाही. म्हणजे एखादी गोष्ट माझ्याकडे होती, तिच्याकडे होती, त्यांच्याकडे होती, लोकांकडे होती, माझ्या आईकडे होती, वडिलांकडे होती, आमच्या नातेवाईकांकडे होती, राईट? त्याच्याकडे चेंडू होता, त्याच्याकडे बॅट होती, तिच्याकडे पत्ते होती. तर अशा प्रकारची जी काही वाक्य आहेत, तर अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये हॅडचा वापर केला जातो. जसं एखादी गोष्ट माझ्याजवळ आहे, त्यासाठी हॅव आणि हॅज वापरतो. बिलकुल त्याचप्रमाणे, त्याच पद्धतीने एखादी गोष्ट माझ्याकडे होती असं सांगायचं असेल तर Had वापरतात. I had the best childhood. माझं बालपण अतिशय उत्कृष्ट होतं.
She had some dolls. तिच्याकडे काही बाहुल्या होत्या खेळण्यासाठी, पण आज नाही. म्हणजे भूतकाळामध्ये एखादी गोष्ट माझ्याकडे होती हे जर सांगायचं असेल तर अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये हॅडचा वापर केला जातो आणि इंग्रजीत त्या प्रकारच्या वाक्यांचं ट्रान्सलेशन केलं जातं. पण मी ही जी काही तुम्हाला 15 वाक्य दिलेली आहेत, या 15 वाक्यांमध्ये लक्षात घ्या बरं का, या 15 वाक्यांमध्ये जवळजवळ सर्व वाक्य ही ॲडव्हान्स लेवलची आहेत. हा हे हॅडचाच उपयोग करायचा, पण ॲडव्हान्स लेवलची आहेत. मग तुम्ही म्हणणार, सर, ॲडव्हान्स लेवलची आहेत तर आम्हाला जमणार का, आम्हाला येणार का? 100% येणार ना. बघा, पहिलं वाक्य आपण बनवू, काही अडचण नाही. माझ्याकडे काल एक जुनी सायकल होती. हे वाक्य कसं येईल बघा. I had an old bicycle yesterday. तिच्याकडे लहानपणी एक गोड बाहुली होती. She had a sweet doll. She had a sweet doll in her childhood किंवा इन चाइल्डहूड. त्यांच्याकडे पूर्वी एक मोठा बाग होता. They had a big garden previously, right? आमच्याकडे गेल्या वर्षी बरीच पुस्तके होती. We had many books last years. त्यांच्याकडे त्यावेळी एकही पैसा न होता. They had no money in this time. रमेशला काल थोडा ताप होता. Ramesh had a slight fever. Ramesh had a slight fever. सीमाला तिच्या शाळेत अनेक मित्र होते. Seema had many friends in her schooling days किंवा इन हर स्कूल. गावाला पूर्वी पाण्याची समस्या होती. The village had water problems previously, right? राजाकडे मोठे सैन्य होते. The king had large soldiers, right? आम्हाला कालच्या पार्टीत खूप मजा आली होती. We had fun in yesterday's party किंवा we had a fun in the party yesterday. अशा पद्धतीने देखील आपण वाक्य बनवू शकतो, काही अडचण नाही. त्याला सकाळी थोडी घाई होती. He had a bit of hurry in the morning. तुमच्याकडे आधी हा विचार होता का? Had you this thought Had you this thought previously? शेतकऱ्यांकडे गेल्या हंगामात चांगले पीक होते. The farmers had a good crops in last season. माझ्या आजीकडे खूप जुने दागिने होते. My grandmother had old ornaments किंवा ओल्ड ज्वेलरी. देवाला सर्वांना ज्ञान देण्याची शक्ती होती. God had power to give knowledge to all. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण बनवून इंग्रजीमध्ये बोलू शकतो आणि एक ॲडव्हान्स स्वरूपात हॅडचा उपयोग कसा करता येईल ते शिकू शकतो. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, लोकांपर्यंत, ज्यांना कुणाला इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. Thank you. Nice to meet you.